रुक्मिणीताई मोठमोठ्याने विठ्ठलरावांना आवाज देत, अहो उठा ना. सिद्धार्थला शाळेत सोडायचं नाही का? किती उशीर झाला आहे, जरा घड्याळाकडे बघा. विठ्ठलरावांना रुक्मिणीताईंनी झोपेतून उठवले आणि म्हणाल्या, तुम्ही तयार व्हा तोपर्यंत मी सिद्धार्थला तयार करते. घाईघाईने त्यांनी ब्रश केला. चहा तयारच होता. फ्रेश होऊन तेही तयार झाले. तोपर्यंत शाळेचा गणवेश घालून मोजे बूट, खाऊचा डब्बा, सॅक घेऊन त्यांच्या रुक्मिणीताईंनी सिद्धार्थला विठ्ठलरावांच्या ताब्यात दिले. सिद्धार्थला बाईकवर पुढे टाकीवर बसवून विठ्ठलरावांनी बाईकला किक मारली आणि 15 मिनिटात ते सिद्धार्थच्या शाळेत पोचले. सिद्धार्थला शाळेत वर्गात सोडून ते परत घरी आले. जवळजवळ सिद्धार्थला कळेपर्यंत हा रुटीन चालूच होता. पुन्हा संध्याकाळी सिद्धार्थला शाळेतून घरी आणण्यासाठी जावंही लागायचं. आपली नोकरी सांभाळून विठ्ठलरावांना सर्व कामं करावी लागायची. सिद्धार्थ खूप हुशार व्हावा, खूप शिकावा यासाठी त्यांनी सिद्धार्थला CBSE English medium स्कूलमध्ये भरगच्च फी असलेल्या श्रीमंती थाट असलेल्या शाळेत टाकले होते. एवढ्या मोठ्या स्कूलमध्ये ॲडमिशन घेताना विठ्ठलराव आणि रुक्मिणीताईंना खूप मेहनत करावी लागणार होती हे दोघांनाही माहिती होतं. परंतु मुलाच्या शिक्षणासाठी त्यांनी हार मानली नाही आणि त्याचे चांगल्या स्कूलमध्ये ॲडमिशन केले. तरी पण त्यांची आर्थिक हालत तेवढी खास नव्हती. विठ्ठलराव साधे एका बँकेमध्ये क्लार्कची नोकरी करत होते. साधारण क्लार्कची नोकरी करणाऱ्या मध्यमवर्गीय माणसाकडे पैसा कुठून असणार? सिद्धार्थच्या शाळेची फी, घरखर्च भागवता भागवता त्यांच्या नाकीनऊ यायचे. पत्नी रुक्मिणीताईसुद्धा शिवणकाम करून चार पैसे गाठीला बांधत होती आणि कधी कुठे कोणाच्या दुकानात काही काम करायला मिळालं तर ते सुद्धा करायला रुक्मिणीताई जात होत्या आणि एक एक करून पैसा साठवत होत्या फक्त सिद्धार्थसाठी. सिद्धार्थवर त्यांची आस होती. सगळ्या आशा अपेक्षा त्याच्यावरच अवलंबून होत्या. सिद्धार्थ चांगला शिकला तर आपल्या जन्माचे पांग तो फेडील अशी आशा विठ्ठलराव आणि रुक्मिणीताई दोघांनाही होती. ते दोघे नेहमी म्हणायचे, शेवटी आशेवरच माणूस जगतो ना, एवढंही करून भागायचं नाही. जसा सिद्धार्थ मोठा होत गेला, KG लेवलपर्यंत घरी त्याचा होमवर्क घ्यायला रुक्मिणीताईंना शक्य होतं, पण पुढे वरच्या वर्गात त्याला शिकवणी लावण्याशिवाय पर्याय नव्हता आणि सिद्धार्थच्या वर्गातले सारेच विद्यार्थी शिकवणीला जात होते. मग विठ्ठलरावांनीही त्याला मोठ्या शिकवणीला घातले. शिक्षणामध्ये त्याला कसलीच कमतरता पडू नये असा त्यांचा ध्यास. स्वतः त्यासाठी ते कोणतेही कष्ट करायला तयार होते. विठ्ठलराव नेहमी अभिमानाने आम्ही शाळेत असताना कधी ट्युशन लावली नाही असे सांगायचे.
तरीसुद्धा मी एवढं शिकलोच ना. पण काळ बदलला होता. जुन्या काळाचे गणित चालू काळात जमत नव्हते असे ते हसत हसत म्हणायचे आणि मुलाला नेहमी पाठिंबा द्यायचे. बरं, सिद्धार्थच्या ट्युशनच्या क्लासची फी खूप होती. कसेतरी काटकसर करीत त्यांनी ते सहनही केले आणि सिद्धार्थला काहीही कमी पडू दिलं नाही. पुढे जसजसा मोठ्या वर्गात गेल्यानंतर सिद्धार्थला आपले वडील व मित्रांचे आई-वडील त्यांच्या परिस्थितीतला फरक जाणवायला लागला. दरवर्षी शाळेची ट्रिपही जायची, तिथंही सिद्धार्थला पाठवावं लागायचं. घर, नातेवाईक, रोजचा खर्च, करमणूक, 8-15 दिवसांनी बाहेर जेवायला जाणे, प्रवास खर्च, पुन्हा दिवसेंदिवस वाढत्या खर्चानी, महागाईने विठ्ठलराव आणि रुक्मिणीताईंचे कंबरडेच मोडायचे. तरी पण दिवस जात होते. विठ्ठलरावांनी कधीही माघार घेतली नाही आणि कष्ट करतच राहिले. हळूहळू सिद्धार्थही मोठा होत होता. बघता बघता तो दहावीला गेला. अत्यंत महत्त्वाचे वर्ष असते. या वर्षावर पुढची जडणघडण असते आयुष्याची, असं रुक्मिणीताई सतत सिद्धार्थला समजून सांगायच्या. सिद्धार्थच्या सर्व मित्रांकडे बाईक होत्या. त्यावेळेस सिद्धार्थने सुद्धा बाईक घेण्यासाठी आईकडे हट्ट लावला. रुक्मिणीताईंनी त्याला खूप समजावून सांगितले, परंतु सिद्धार्थने त्यांचे काहीही ऐकले नाही. रुक्मिणीताई त्याच्या हट्टापुढे नतमस्तक झाल्या आणि शेवटी कंटाळून आई तयारच झाली. पण विठ्ठलरावांनी अजूनही होकार भरला नव्हता. रात्री विठ्ठलराव घरी येताच जेवणे पार पडल्यानंतर रुक्मिणीताईंनी हळूच विषय छेडला. अहो, काय म्हणते मी, ऐकता का? अगं, तू अजून बोलली देखील नाही, ते मी कसं ऐकायचं? तेव्हा रुक्मिणीताई म्हणाल्या, तुम्हाला ना प्रत्येक गोष्टीत चेष्टाच सुचते. अहो, आपला सिद्धार्थ म्हणतो त्याला ॲक्टिवा हवी आहे. तेव्हा विठ्ठलराव रागाने म्हणाले, कशाला पाहिजे ॲक्टिवा एवढ्या लवकर? हे काय गाडी चालवायचे वय आहे का? अन पडला झडला तर काय करायचे? अहो, त्याच्या साऱ्याच मित्रांकडे गाड्या आहेत आता. असल्या म्हणून काय झालं? त्यांच्या पालकांची एवढी आपली परिस्थिती आहे का? जरा विचार करावा माणसाने. अहो, सिद्धार्थ म्हणतोय मला जर गाडी घेतली नाही तर तो घरात जेवणारसुद्धा नाही. मग काय करायचं आपण सांगा तुम्हीच. तुम्हाला नसल घेऊन द्यायची तर राहू द्या, मी घेऊन देईन माझ्या बांगड्या विकून. रुक्मिणीताई जराशा फणकाऱ्यातच बोलली, परंतु पुन्हा हळूवार समजूत घालत म्हणाल्या, अहो, सिद्धार्थ आपला एकुलता एक मुलगा आहे. त्याने जर जीवाचं काही बरे वाईट केलं तर सगळं राहील जागच्या जागी. आजकाल बँका कर्जही देतात गाड्या घेण्यासाठी. भरू आपण हप्त्या हप्त्याने, परंतु त्याला देऊ गाडी घेऊन. तो ऐकतच नाही आहे. रुक्मिणीताई ते निर्वाणीचे बोल ऐकून विठ्ठलरावांनी सपशेल शरणागती पत्करली. शेवटी एकदाची ॲक्टिवा घरात आली. सिद्धार्थ गाडी ऐटीत घेऊन क्लासला गेला. तसा तो अभ्यासात हुशार होता. बघता बघता बारावीत गेला. अभ्यासही केला त्याने, पण थोडे मार्क कमीच पडले त्याला. सिद्धार्थला मेरिटवर ॲडमिशन मिळवणे अशक्य होते. त्यानंतर सिद्धार्थने मला मेडिकलला जायचे आहे, मला ॲडमिशन घेऊन द्या असा धोशा लावला. त्यासाठी पेमेंट सीटवर डोनेशन मोजून ॲडमिशन घेऊन दिली नाही तर मी नदीत जाऊन जीव देईल अशी धमकीसुद्धा सिद्धार्थने आईवडिलांना दिली. शेवटी नाईलाजाने विठ्ठलरावांनी रुक्मिणीताईंनी वडिलोपार्जित घर तारण ठेवून त्याला डोनेशनवर ॲडमिशन घेऊन दिली. नुसत्या ॲडमिशनवर होत नाही तर मेडिकलच्या विद्यार्थ्यांचा दरवर्षाचा खर्च हा सामान्यांच्या आवाक्याच्या बाहेरचा होता. मग एका मित्राने सिद्धार्थला शैक्षणिक कर्जाबद्दल माहिती दिली व त्याचे हप्ते तो डॉक्टर झाल्यानंतर फेडता येतो असे सांगितले. तेव्हा दरवर्षी त्या कर्जावर सिद्धार्थचं शिक्षण पार पडू लागले. सिद्धार्थचं शिक्षण पूर्ण झालं आणि तो डॉक्टरही झाला. जेव्हा सिद्धार्थ डॉक्टर झाला तेव्हा विठ्ठलराव आणि रुक्मिणीताई यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. आपल्या मुलाने काहीतरी खूप मोठा विक्रम केला आहे असेच त्यांना वाटू लागले. आई-वडिलांची अभिमानाने छाती फुलून आली होती. त्यांच्या कष्टाचे चीज झाले होते असे त्यांना वाटू लागले. आपल्या मुलाने डॉक्टर होऊन आपल्या कष्टाचे पांग फेडले असे ते सर्वत्र सांगत होते. विठ्ठलराव आणि रुक्मिणीताईंच्या आयुष्यातला क्षण आणि क्षण सिद्धार्थच्या उभारीकरता आणि शिक्षणाकरता खर्च झाला होता. पोस्ट ग्रॅज्युएशन होता होता सिद्धार्थला लग्नासाठी स्थळे येऊ लागली. मोठमोठ्या घरातील माणसे त्यांच्या मुलीकरता स्थळं घेऊन येऊ लागली. डॉक्टर सिद्धार्थ आता इंटर्नशिप करत असतानाच त्याचे लग्न ठरले. त्याला बघितलेली मुलगीही डॉक्टरच होती. विठ्ठलराव आणि रुक्मिणीताईंनी खूप धूमधडाक्यात सिद्धार्थचे लग्न करण्याचे ठरवले. एका शुभ मुहूर्तावर <clears throat> दोनाचे चार हात झाले. खूप मोठ्या जल्लोषामध्ये दोघांचे लग्न पार पडले. सिद्धार्थचे लग्न झाल्यावर रुक्मिणीताईंना वाटले, चला आपल्याला आता जरा आराम मिळेल. पण कसलं काय, जसं त्या विचार करत होत्या तसं काहीच घडलं नाही. <clears throat> त्याउलट अजून पूर्वीपेक्षाही दुप्पट काम त्यांच्या पाठी पडले. एक दिवस सिद्धार्थ आईकडे आला आणि म्हणाला, आई, मला खूप मोठे हॉस्पिटल चालू करायचे आहे आणि त्यासाठी मला इथे राहून जमणार नाही. हॉस्पिटल उभे करण्यासाठी खूप पैसा लागणार आहे आणि तो काही तुम्ही देऊ शकणार नाही. स्वाती तिच्या वडिलांना बोलली आहे. पैशांसाठी ते लगेच तयार झाले आणि शहरामध्ये त्यांची खूप मोठी जागा देखील आहे. तिथे मी हॉस्पिटल सहज उभे करू शकतो. म्हणून आम्ही दोघेही त्यांच्याकडे राहायला जात आहोत.
हे ऐकून रुक्मिणीताई फक्त त्याच्याकडे पाहतच राहिल्या. त्या एकही शब्द बोलू शकल्या नाही. हे सगळं पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठीच तुला मोठं केलं होतं असा विचार त्यांच्या मनात आला. सिद्धार्थ आणि त्याची बायको एक दिवस दोघेही तिच्या वडिलांच्या घरी राहायला निघून गेले. सुनेच्या वडिलांच्या मदतीने त्यांनी मोठे हॉस्पिटलही टाकले. आता रुक्मिणीताई आणि विठ्ठलराव दोघांच्या आयुष्याची संध्याकाळ झाली होती. दोघेही आता खूप थकले होते. विठ्ठलरावसुद्धा रिटायर्ड झाले होते. क्लार्कची नोकरी असल्यामुळे त्यांना पेन्शनही जास्त भेटत नव्हती. तेवढ्याच थोडीफार पेन्शनवर घर चालणे अशक्यप्रायच होते. आता कसेबसे दिवस ते दोघे काढत होते. सिद्धार्थवरच त्यांची संपूर्ण आशा होती. परंतु ते दोघेही त्यांना सोडून गेले होते. त्यात भर म्हणून एके दिवशी रुक्मिणीताई बाथरूममध्ये पडण्याचं निमित्त झालं. डॉक्टरकडे घेऊन गेले विठ्ठलराव. त्यांना सगळे उपचार झाले. परंतु रुक्मिणीताई काही बऱ्या झाल्या नाही. आता त्या शरीराने नाही, मनाने आजारी झाल्या होत्या. ज्या मुलासाठी एवढे काबाडकष्ट केले आणि त्यानेच आज हा दिवस दाखवला हा विचार सतत त्यांच्या मनात होता आणि त्याने त्या दुःखी झाल्या होत्या. 2 दिवस फक्त पडण्याचं निमित्त काय झालं अन रुक्मिणीताई सगळ्यांना सोडून देवाघरी गेली. विठ्ठलरावांची वर्षानुवर्षाची साथ तुटली. विठ्ठलराव तर पूर्णपणे मोडून पडले. जीवनाच्या प्रत्येक प्रसंगात त्यांच्या पाठीशी उभी राहून धीर देणारी त्यांना आता सोडून गेली होती. आईच्या मृत्यूची बातमी कळताच सिद्धार्थ आणि त्याची पत्नी दोघेही आले होते. आईच्या अंत्यसंस्काराचे सगळे विधी पार पडले. त्यानंतर त्यांच्या राहत्या घरावर सिद्धार्थला डॉक्टर बनवण्याकरता खूप कर्ज झालं होतं. त्यामुळे ते सिद्धार्थने घर विकून कर्जाची रक्कम फेडून उरलेले पैसे स्वतःच्या ताब्यात घेतले आणि विठ्ठलरावांना घेऊन ते शहरात आले. खरं तर विठ्ठलरावांना शहरात जाण्याची थोडीही इच्छा नव्हती. रुक्मिणीताईंच्या आठवणीत त्यांना त्याच घरात राहायचे होते. परंतु मुलाच्या शब्दापुढे त्यांचे काहीही चालले नाही आणि इच्छा नसतानाही जबरदस्तीने त्यांना शहरात जावे लागले. सुरुवातीचे काही दिवस सुखात गेले. नंतर सुनबाई व विठ्ठलरावांमध्ये कुरघोडीच होऊ लागल्या. सुनबाई, तिचे आई-वडील मिळून सिद्धार्थचे कान भरू लागले. सिद्धार्थ तर पूर्णपणे बायकोचा गुलाम झाला होता. सिद्धार्थच्या डोळ्यात तिच्या प्रेमाच्या धुंदीची पट्टीच चढली होती. विठ्ठलरावांना तिथे राहणे असह्य झाले होते. पण इलाजच नव्हता. म्हातारपणात ते खूप लाचार झाले होते. एके दिवशी कहर झाला. सुनबाईने विठ्ठलरावांवर चोरीचा आरोप केला. ती सिद्धार्थला म्हणाली, तुझ्या वडिलांनी माझ्या वडिलांच्या कपाटातून 50,000 रुपये चोरले आहेत आणि मी त्यांना रंगेहात पकडले आहे. आता तर तुझ्या वडिलांनी कहर केला आहे. माझ्याच वडिलांच्या घरातील चोरी केली आहे. ती सिद्धार्थला म्हणाली, मी तुला शेवटचं सांगते, या घरात एकतर तुझे वडील राहतील नाहीतर मी. सुनेने सिद्धार्थला निक्षून सांगितले. सिद्धार्थनेही बायकोच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. वडिलांकडे साधी कोणती चौकशी केली नाही किंवा त्यांना काही विचारले देखील नाही आणि वडिलांना चोर म्हणून घोषित केले. सिद्धार्थ बायकोचा पूर्णपणे गुलामच बनला होता. तो फक्त त्याच्या सासूसासऱ्यांचा विचार करायचा, त्यांची खूप काळजी घ्यायचा. सिद्धार्थ म्हणायचा, भूतकाळाला कोण उराशी बाळगतो? बायको ही सिद्धार्थचं वर्तमान होती. शेवटी जन्मदात्या बापाला विठ्ठलरावांना सिद्धार्थने आणि त्याच्या बायकोने वृद्धाश्रमाच्या दारात हात धरून स्वतः नेऊन सोडले. विठ्ठलराव खूप हात जोडून सिद्धार्थला विनवत होते, हातापाया पडत होते, डोळ्यात पाणी आणून त्याच्या विनवण्या करत होते. मला काहीही देऊ नका. या घरात राहण्यासाठी थोडीशी जागा व एक वेळचं जेवण, दोन भाकरी खायला द्या. बाकी मला काहीच नको. मी शांतपणे इथे पडून राहीन, पण मला वृद्धाश्रमात पाठवू नको. पण कठोर पाषाण हृदयी सिद्धार्थला वडिलांसाठी पाझर फुटलाच नाही. त्याचं हृदय आता पूर्णपणे दगड बनलं होतं. ते फक्त बायकोसाठीच धडधडत होतं. सिद्धार्थने वडिलांच्या कोणत्याही विनवणीला भीक घातली नाही. त्यांनी कोणताही विचार न करता वडिलांना डायरेक्ट वृद्धाश्रमात नेऊन सोडले आणि स्वतः मात्र बायकोच्या आईवडिलांसोबत त्यांची सेवा करण्यात मग्न राहिला. त्याला थोडी जाणीव झाली नाही वडिलांनी त्याच्यासाठी केलेल्या कष्टाची, त्यागाची. ज्या मुलाला सांभाळण्यासाठी वडिलांनी जीवाचे रान केले, त्याच मुलासमोर आज वडील हात जोडून भीक मागत होते. मरेपर्यंत तरी मला सांभाळ, एका कोपऱ्यात छोटीशी जागा दे, बाकी मला काहीच नको. वडिलांची एक शेवटची इच्छाही मुलगा पूर्ण करू शकला नाही. विठ्ठलराव जेव्हा वृद्धाश्रमात गेले तेव्हा एका चित्रपटाप्रमाणे त्यांच्या डोळ्यासमोर सिद्धार्थचे बालपण तरळत होते. विठ्ठलरावांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या होत्या. आपण जगात एकटे आहोत आणि फक्त मरणाची वाट पाहतो, ईश्वर ठेवील तोपर्यंत जगायचे या जाणीवेने ते मटकन वृद्धाश्रमाच्या अंगणातच बसले आणि देवासमोर हात जोडून आणि म्हणाले, देवा, कसले रे हे घोर कलयुग. त्रेतायुगात तूच श्रावणबाळाचे उदाहरण आम्हाला दावले ना. मन देवाला आळवीत होते. विठ्ठला, अशी कृतज्ञ संतान मिळणार असेल तर कुणालाही मनुष्यजन्म देऊ नको. असंच आपल्या मुलाचा विचार करत करत विठ्ठलराव झुरत होते. त्यांची तब्येतही खूप खराब झाली. वृद्धाश्रमात जाऊन ते काहीही खात-पीत नव्हते. त्यामुळे वृद्धाश्रमात जाताच 10 दिवसांमध्येच एका दिवशी पहाटेच विठ्ठलरावांचा झोपेतच मृत्यू झाला. वृद्धाश्रमात असलेल्या सगळ्या लोकांना खूप मोठा धक्का बसला. एवढा चांगला धिप्पाड माणूस 10 दिवसात जातो ते बघून सगळे आश्चर्यचकित झाले. मुलाच्या आठवणीमध्ये आणि मुलाचा विचार करता करताच विठ्ठलरावांची प्राणज्योत मावळली होती. विठ्ठलराव यांच्या मृत्यूनंतर वृद्धाश्रमाच्या मॅनेजरने सिद्धार्थला फोन केला. तुमच्या वडिलांचा मृत्यू झाला आहे आणि त्यांचे अंत्यसंस्कार करायला तुम्हाला यावं लागेल.
परंतु सिद्धार्थने तिकडून सांगितले, मी माझ्या सासऱ्यांसोबत हॉस्पिटलच्या खूप मोठ्या पार्टीमध्ये बिझी आहे. मला यायला थोडाही वेळ नाही. जो काही विधी असेल तो तुम्हीच करा. मी तुम्हाला इकडून पैसे ट्रान्सफर करतो. हे उत्तर ऐकून वृद्धाश्रमाचा मॅनेजर म्हणाला, देवा खरंच असा मुलगा कोणाच्याही पोटी जन्माला देऊ नकोस पुन्हा. तर बघा मित्रांनो, ज्या वडिलांनी सिद्धार्थला वाढवण्यासाठी, त्याच्या शिक्षणासाठी जीवापाड कष्ट केले, त्याच्यासाठी स्वतःचा संसार, बायको कसलाही विचार केला नाही, तळहाताच्या फोडाप्रमाणे त्याला जपले आणि आज तोच मुलगा म्हणतो मी अंत्यसंस्कार करायला येऊ शकत नाही. किती वाईट गोष्ट आहे ही मित्रांनो. बरं झालं हे सगळं पाहण्यासाठी ते दोघे बिचारे आई वडील जिवंत नाही. खरंच अशी मुलं कुणाच्याही पोटी जन्माला येऊ नये, बस एवढंच या कथेच्या माध्यमातून सांगायचे आहे. तर मित्रांनो, तुम्हालाही आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.